डॉक्टर सर काय सांगाल विरुद्ध सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या संदर्भामध्ये आपल्यावरती आरोप झालेले आहे की त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार आहे नेमकं नमस्कार मी डॉक्टर सचिन बायकर जिल्हा आरोग्य अधिकारी जळगाव जळगाव जिल्ह्यासाठी राज्य शासनाने जी आपल्याला मंजुरी दिलेली आहे तर यामध्ये आपल्याकडे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असे एकूण पंचवीस मंजूर आहेत तर पंचवीसपैकी ग्रामीण भागासाठी अठरा आहेत आणि मनपा कार्यक्षेत्रासाठी सात आहे तर ग्रामीणचे जे अठरा आहेत तर अठराच्या अठरा मागील एक, एक, एक दोन वर्षापासून कार्यान्वित झालेले आहे आणि नियमितपणे कामकाज चालू असतं आपला दवाखाना या ठिकाणी एक वैद्यकीय अधिकारी एक स्टाफ एक आरोग्यसेवक आणि दोन सफाई कर्मचारी असं पाच जणांची नियुक्त केलेली आहे तर यामध्ये पूर्वी या ठिकाणी एम बी बी एस डॉक्टरची अट होती त्यानंतर ती अट शिथिल केलेली आहे आपण प्राधान्यानं एम बी बी एस वैद्यकीय अधिकारी यांची त्या ठिकाणी नियुक्ती करतो आणि एम बी बी एस जर उपलब्ध होत नसेल तर मग बी एम एस आपण डॉक्टर उपलब्ध करतो बऱ्याचदा असा आमचा अनुभव आहे की एम बी बी एस डॉक्टर आपल्याला म्हणजे उपलब्ध होत नाही आणि आणि जरी झाला तरी तो एक दोन चार महिने काम करतो आणि सोडून जातो तर या अनुषंगाने आपण नियमित ज्या ठिकाणी पदरिक्त झालेले त्या ठिकाणची भरती आपली कायम सुरू असते या व्यतिरिक्त आ, या दवाखान्याचे जे कार्यपद्धती आहे तर ती मान्य जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेनं आपण तालुक्याला तालुक्याचे जे नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत त्यांनी तालुका आरोग्य अधिकारी यांच्या समन्वयाने आणि या आपल्या दवाखान्याचे जे वैद्यकीय अधिकारी आहेत यांच्या मार्फत कामकाज करायचं आहे यासाठी नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये कुठला एरिया निवडायचा शासकीय वास्तू असावी किंवा जर शासकीय उपलब्ध नसेल तर भाड्यानं इमारत घ्यायची तर याचे सर्वस्वी अधिकार मान्य जिल्हाधिकारी यांनी तालुकास्तरीय जी समिती आहे त्यांना दिलेली आहेत या समितीने ज्या ठिकाणी शासकीय इमारत उपलब्ध होत नाही त्या ठिकाणी भाडे ती वास्तू घ्यावायची आहे या यासाठी भाडे करार केला जातो आ, स्थानिक भाडे जे काही असेल रेडी रेडिओनुसार ते भाडे निश्चिती करण्यासाठी मुख्याधिकारी आणि तालुका आरोग्याधिकारी यांच्या समन्वयाने हे कामकाज केले जाते यासाठी राज्याकडून जो काही अनुदान आपल्याला जिल्ह्याला उपलब्ध होते तर ते अनुदान आपण त्या तालुकास्तरीय जी समिती आहे त्यांचं एक स्वतंत्र खाते आहे तर त्यांना आपण वर्ग करतो आणि त्यामार्फत त्या त्याचं विनियोग केला जातो त्या ठिकाणी लागणाऱ्या काही सुविधा आहेत तर त्या सर्व सुविधा नियमित त्यांना उपलब्ध करून देणं हे तालुका आरोग्य अधिकारी आणि मुख्य अधिकारी नगरपालिका यांची जी प्राथमिक जबाबदारी आहे आपल्याकडं ग्रामीण भागातले जे अठरा दवाखाने आहेत तर त्यापैकी धरणगाव येथे सध्या वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नाहीत परंतु बाकी सर्व ठिकाणी वैद्यकीय अधिकारी उपलब्ध आहेत तर या दवाखान्याचा जो वेळ आहे दुपारी दोन ते रात्री दहापर्यंत असं वेळ शासनाकडून दिलेला आहे बऱ्याचदा संध्याकाळी नऊ दहापर्यंत रुग्ण येत नाही त्यामुळे ते वैद्यकीय अधिकारी शेवटचा रुग्ण असेपर्यंत इथं कामकाज करतात मागच्या एक दीड वर्षाचा जो काही अनुभव आहे हो तर या ठिकाणी साधारणतः पंधरा ते वीस रुग्ण दररोज ओपीडीसाठी येतात त्या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांना वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत तपासणी केली जाते त्याचं जे रेकॉर्ड आहे ओपीडीचं रजिस्टर तर ते दररोज सॉफ्टवेअरमध्ये अपडेट केलं जातं त्याचा फोटो वगैरे टाकला जातो ते नियमित त्यांचे जी पी एसचे फोटो वगैरे घेतले जाते या सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना बायोमेट्रिक उपस्थिती बंधनकारक केलेली आहे आणि त्यानुसार ते त्यांचं वेतन अदा केलं जातं या ठिकाणी जर वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसतील किंवा कर्मचारी उपस्थित नसेल किंवा दवाखाना बंद आढळून आला असेल तर अशा ठिकाणी आम्ही चौकशी करू आणि त्यावर संबंधित कार्यवाही करू सर आपल्या सोबतच पंकज शिंपी म्हणून सुद्धा आरोप झाले कोण आहेत पंकज शिंपी पंकज शिंपी हे जिल्ह्याचे कार्यक्रम व्यवस्थापक आहेत त्यांचा याच्यात काय मुळात ह्या ज्या योजना आहेत राष्ट्रीय आरोग्य अभियान याच्या मार्फत राबविल्या जातात आणि आरोग्य अभियानाचे जे मुख्य आहेत तर ते जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक आहेत तर त्यांच्या मार्फत याचं अंमलबजावणीचं कामकाज केलं जातं त्यांच्या विरोधात काही तक्रारी आहेत का आतापर्यंत भ्रष्टाचाराची तक्रारी अद्यापपर्यंत अशा काही प्राप्त झालेल्या नाही परंतु असं तर त्यानुसार आम्ही चौकशी करून त्यावरती योग्य ती कारवाई मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या निदर्शनास आणून देऊ आणि ती योग्य कारवाई केल्या जाईल कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया कशी झाली या सर्व कर्मचारी असो किंवा अधिकारी असो यांची भरती जी आहे आपण जाहिरात देतो जाहिरात देऊन आपण त्यांचे अर्ज मागवतो त्यांचे जे काही मेरिट आहे म्हणजे मार्क जे आहेत ते मार्काच्या आधारे त्यांच्या अनुभवाच्या आधारे भरती केल्या जाते ही भरती पूर्ण जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या नियंत्रणाखाली आणि त्यांच्या मान्यतेनुसारच केल्या जाते सर संबंधित संघटने संघटनेने पुराविषयी आपल्यावरती आरोप केलेले आहेत त्यावर आपलं काय म्हणतं त्यांचा व्हिडिओ मी माझ्या पाण्यात आलेला नाही परंतु जे काही आरोप असतील तर ते आम्ही त्यानुसार पाहून त्याचं खंडन करू ता भ्रष्टाचाराचं कुठं काही स्कोप आम्हाला दिसून येत नाही उलट मी सांगतो की ग्रामीण भागामध्ये आरोग्य यंत्रणा चांगल्या पद्धतीने कामकाज करते शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं शहरी भागासाठी जिथं आरोग्यसेवा जे अडचण होते आणि जिथं गरजा वाढलेल्या होत्या आरोग्याच्या तर त्या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध केल्यामुळं निश्चितच नगरपालिका क्षेत्रात नागरी भागामध्ये या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत साधारणतः वर्षभरामध्ये आमचे जवळपास सत्तर हजारपेक्षा अधिक रुग्ण या मार्फत आम्ही तपासणी केलेली आहेत आणि त्यांना त्या ते सेवा उपलब्ध झालेल्या आहेत आणि ते रुग्ण समाधान सर संघटनेने जी पी एस फोटो लोकेशन सह आपल्या पुरावे सादर केलेले आहेत आणि ते, ते आम्ही तुम्हाला दिलेत याच्या आपलं काय मत आहे ज्या फोटो देवाकडे बंद दिसत आहेत चालू दिसत हे जे आपण त्या सादर केलेले आहेत त्यावर आम्ही चौकशी करू आणि त्यानुसार जे चौकशी टाळून येईल त्यानुसार कारवाई सर या ठिकाणी आपण म्हटलं की प्रत्येक दवाखान्यामध्ये रुग्ण असतात पण त्यांनी हा पण एक आरोप केला आहे की प्रत्येक दवाखान्यामध्ये आशा सेविका जे तुमच्या ग्रामीणला फिरतात त्यांची जी लिस्ट असते ती दाखवली जाते मुळात आशा ह्या ग्रामीण भागामध्ये आहेत आणि आपला दवाखाना नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये त्यामुळं आशांचा डायरेक्ट या रुग्णालयाचा डायरेक्ट संपर्क अजिबात येत नाही आशा ह्या फक्त ग्रामीण भागासाठी आहेत आणि त्या ग्रामीण भागातल्या प्राथमिक आरोग्य के केंद्राशी निगडीत आहेत त्यामुळे शहरी भागातल्या जे आपला दवाखाना आहेत त्याच्या आणि आशा स्वयंसेवक दूरदूर दूर कुठेही दूर दूर काही संबंध नाही